नमस्कार मित्रांनो, आज सहज कायदेविषयक पुस्तकांचा अभ्यास करताना मी एक कलम आहे I P C तीनशे त्रेपन्न, त्याबद्दल थोडं वाचलं. तर मित्रांनो, तीनशे त्रेपन्न I P C तीनशे त्रेपन्न ही कलम सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी किंवा पोलीस यांच्या कामात अडथळे आणणे, यांना धक्काबुक्की करणे, यांच्या कामात व्यत्यय आणणे याबद्दल ही कलम लागते मित्रांनो. आणि मी थोडा त्यात अजून अभ्यास केला तर I P C तीनशे त्रेपन्न ही कलम सत्तर ते ऐंशी पर्सेंट सामाजिक कार्य करणारे, सामाजिक सेवा करणारे समाजसेवक लोकांवर लागलेले आहेत मित्रांनो. तुम्ही ज्या शहरात राहता तुम्ही त्या शहरामध्ये सुद्धा अभ्यास करू शकता की ह्या केसेस ज्यांच्यावर दाखल आहे त्यातले सत्तर ऐंशी टक्के लोक समाजसेवक आहेत आणि ज्यांनी ह्या केसेस त्यांच्यावर लावलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांच्या, त्या कर्मचाऱ्यांच्या जर त्यांच्या परिस्थितीचा तुम्ही अभ्यास केला तर त्यांच्याकडे लाखोच्या संपत्ती आहेत, लाखोच्या प्रॉपर्टी आहेत आणि तेच लोक जे खऱ्या अर्थाने आता हा पैसा कुठून येतो, काय येतो हे मला सांगायची गरज नाही, तर हेच लोक अशा सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांवर ह्या केसेस दाखल करवतात. आणि कसं असते मित्रांनो, एक म्हण आहे, एक थाली के सभी चट्टे बट्टे. तर यामध्ये हे सगळं घडवून आणल्या जाते आणि घडवून आणून मग ह्या केसेस त्यांच्यावर दाखल केल्या जातात. त्या व्यक्तीला एक दोन वर्ष त्या कोर्टाच्या चकरा माराव्या लागतात, त्याला तो त्रास होतो, त्याला कदाचित त्यामध्ये सजा होऊ शकते, त्याला दंड होऊ शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ते सामाजिक कार्यकर्ते हे फेस करतात. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की जे लोकप्रतिनिधी असतात, ते त्या शहरातले असो, वार्डातले असो, तालुक्यातले असो, हे लोकप्रतिनिधीसुद्धा या अधिकारी कर्मचारी वर्गाला मदत करून अशा सामाजिक कार्यकर्त्यांना फसवण्यात त्यांची मदत करतात. हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट एक आहे की आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि सरकारसुद्धा आपलीच आहे, सरकार बनवणारेसुद्धा आपण आहे. मग जर आपण सरकार बनवतो, आपण लोकशाहीमध्ये राहतो, मग आपण या कर्मचाऱ्यांना, या सरकारी अधिकाऱ्यांना जाब विचारणार नाही तर मग कोणाला विचारणार? आपण जर या कर्मचाऱ्यांना, या सरकारी अधिकाऱ्यांना जर जाब विचारला नाही तर हे यांच्या मनमौजी, यांचे मनमानी कारभार करत राहतील. मग जर यांना जाब विचारायला जायला आपण जातो तर आपल्या विरोधात केसेस दाखल होतात. तर मग मित्रांनो, खरंच लोकशाही आहे का?
म्हणून एक आम्ही काही मित्रमंडळी, सामाजिक सेवक वगैरे, सामाजिक सेवा करणारे लोक मिळून याबद्दल एक मोहीम सुरू करणार आहे. तर ज्यांना यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी कमेंटद्वारे आपले नाव नोंदवावे आणि मला आपल्या स्वतःच्यासुद्धा प्रतिक्रिया कमेंटद्वारे द्याव्या. धन्यवाद मित्रांनो.